मी जातीवंत सोनार पण आहे तसा, पण असो, तो काय भाग नाही. मी सुरुवात करतो. आपला लेवल टू कोर्स इथे आपल्याला करायला यायचा आहे. लेवल टू कोर्स कोर्स म्हटलं ना की थोडंसं माणूस कान टवकारू शकतो. प्रवचन म्हटलं तर म्हणणार काय काय तुमचे प्रवचन आता ऐकायला लावता, आमचं काय वय आहे काय? वय आमचं आता कसं इतर गोष्टी करण्याचं आहे. इतर गोष्टी पण केल्याच पाहिजे, पण त्याबरोबर काही चांगल्या चार गोष्टी जर कानात पडून आपल्या जीवनाला जर सुखकर मार्ग दाखवत असेल तर काय करू नये. बरं, इथे ज्या गोष्टी मिळतात त्या कुठे शाळा कॉलेजमध्ये मिळत नाही. आपण पण आपल्या वयाचं असताना आपल्या आईवडिलांनी आपले संस्कार दिलेले आहेत, पण त्या संस्कारांमध्ये ह्या गोष्टी नाही मिळालेल्या आहेत. त्या गोष्टी इथे गुरूंकडेच मिळतात. शेवटी कुठेतरी आपण म्हणतो ना, काहीतरी गोष्टी कुठेतरी मिळायला पाहिजे, त्या गुरूंकडेच मिळणार. ते तुम्हाला आता मी बोलता बोलता कळेल की काय आहे. बरं, मी एकटा बोलणार नाही, तुम्ही पण बोलायचं आहे आणि ही तुमची मुलं पण बोलणार आहेत. त्याला काय दिलं हातात? वा छान, म्हणजे तो एकटी बिझी राहील तिकडे.
शांत बस.
चांगले संस्कार आहेत. आता दाखवतो तो संस्कार काय ते, तू ये नंतर तुला दाखवतो. पहिलाच विषय, सुख म्हणजे काय? प्रत्येकाला सुख हवंय ना. आज तुम्ही इथून इथपर्यंत आलात, सुखासाठीच आलात, पण नेमकं सुख कशात हेच बऱ्याच जणांना माहीत नाही. काय सांगाल तुम्ही, प्रत्येक जण ज्या वयामध्ये आहात, तुमची सुखाची व्याख्या काय? काय मिळालं की तुम्ही सुखी व्हाल? हा, मी कलादालनमध्ये बसतोय, लोकांना सांगतोय, थोडा वेळ येतो.
सुख म्हणजे.
खरं सांगू तुम्हाला, या वयापर्यंत तुम्ही सगळेजण आलात, कधी ह्या गोष्टीचा आपण विचारच केलेला नाही की सुख म्हणजे काय असणार. आपलं जीवनमान आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे काही जगतो किंवा जे काही आपण आपल्या फॅमिलीसाठी करण्याचा प्रयत्न करतो तेच सुख असतं ना. नेमकं सुख.
फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करणे, कॉम्प्युटर नॉलेज
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचं सुख कशात आहे?
आपल्याकडे स्वतःचं घर, पैसा, ऐशो आराम, चार माणसं चांगली सानिध्यात असणं, हे सगळं.
बरोबर, ठीक आहे, जे आहे ते आहे, ते काय वावगं नाही. बाकीचं काय तुमचं काय पण आमदार करतोय सगळं
म्हणजे अ, चांगलं करिअर.
करिअर काय करताय सध्या?
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग करताय, अरे वा छान. चांगलं करिअर मिळालं, चांगला जॉब मिळाला, हो की नाही?
जॉब मिळाला.
स्वतःचं चांगलं घर झालं, जोडीदार पण समजूतदार मिळाला, तर त्यांनी सगळं गोष्टी जाऊ दे. ते भावना असतात ना प्रत्येकाच्या, पोचतात त्या.
तुला सुख म्हणजे
सुख म्हणजे काय?
काय म्हणजे काय?
आता दैनंदिन जीवनात हे सुख म्हणायचं ना चाललंय घरात.
बरोबर आहे, जे काय चाललंय सगळं सुखावा आहे.
हां, बरं.
सकाळी उठल्यापासून रात्री निवांतपणे झोपतोय, कष्ट करतोय.
कष्ट करणे आणि हालचाल करणे बस.
नाही, त्यांनी तुमच्या त्यांचा काय प्रश्न नाही, त्यांनी ते आणून तुम्हाला सुख दिलेलं आहे, विषय संपला त्यांचा. ते आता तुम्ही बोला.
कुटुंबातील सर्वांना आनंदी ठेवणे, स्वतः आनंदी राहणे, आपल्या आजूबाजूचे लोकही आपल्यामुळे आनंदी राहतील हा प्रयत्न.
आता तुमच्याकडेच या कॅमेरा, तुम्हीच सांगा सुख म्हणजे काय.
सुखाच्या तर आपण नेहमीच शोधात असतो, पण म्हणजे मी ज्या गोष्टीवर विश्वास ठेवतो की सुख म्हणजे एक म्हणजे आनंद एक प्रकारचा, आणि दुसऱ्याला आनंद दिल्यानं आपल्याला महाआनंद भेटतो, हाच एक सुखाचा भाग आहे असं मला वाटतं.
बरं. काही लोक म्हणतात सुख हे मानायचं असतं, सुख हे मानण्यामध्ये आहे, काही लोकांचं म्हणणं. काही लोक म्हणतात सुख हे मिळवायचं असतं, एखाद्या गोष्टीतनं आपण सुख मिळवतो. गुरु सांगतात सुख मानायचंही नसतं, सुख मिळवायचंही नसतं. सुख मानायचंही नसतं, सुख मिळवायचंही नसतं, तर सुख हे द्यायचं असतं. सुख दिलं तर ते सुख तुमच्याकडे बुमरँग होऊन सहस्त्रपटीने परत येत असतं. माझे नमस्कार केला, मला ॲट अ टाइम किती नमस्कार मिळाले बघा. इकडे कोणाची आहे? तुमची ना?
हा.
ती छानपैकी गोड गोड बोलतोय, मस्त समजवतोय, तुम्ही पण छान इम्प्रेस झाला तर तुम्ही पण म्हणताना म्हणता रे काय चांगलीकडे आणलात, काहीतरी चांगलं मार्गदर्शन केलं. बघा हे थोडं चित्र रंगवतोय मी. तुम्ही टाकता ना जेवणात मीठ, कोशिंबीर वगैरे सगळं करता ना, काय काय करतात ना त्याच्यामध्ये सगळं जेवण करताना सगळं टाकावं लागतं मसाले आपल्याला, तसंच मलाही टाकावं लागतं. फिरताय सगळे आपापले, कोण फोटो काढत फिरतंय, कोण तिकडे अजून काहीतरी फिरतंय, कोण अजून इकडे या बाजूला गेलंय. तुम्ही दोघी मायलेकी इकडे फिरताय. हिने छानसं सकाळीच एक गुलाबाचं फुल आलं होतं, हिने तोडलं आणि तुम्हाला दिलं. आई घे तुला छान गुलाब दिलं माझ्याकडून. तुला काही माहिती, लहान मुलं ना शेवटी ते कसं लहान मुलं काय कळत नाही. सांगायचा भाग काय की तिने तोडल्यानंतर मी तिला बघितलं, मी असंच घेतलं तर जवळ घेतलं, असा जोराचा एक धपाटा तिला दिला, मारच म्हटला थोडक्यात, तोडलंच का तू तिला बोललो. एक तर टी शर्ट मी मुद्दामून का बोललो, भुरे टी शर्ट घेतली, एकदमच साजूक नाजूक आहे, ती पण साजूक नाजूकच आहे. तर तिला धपाट दिला, तू कळवलं नाही, ती गेली तुमच्याकडे, यांना काहीच माहीत नाही. कळवलं गेली तुमच्याकडे, काय झालं? काकांनी मारलं मला, असं तिचं काय. मी तिला पाठीवरून हात फिरवला, ती अजून रडायला लागली. मी टी शर्ट तिचं वरती केलं तर माझी पाच बोटं उमटली होती. तुम्ही घाबरलात, तुम्ही माझ्या तडक आलात, तुम्ही मारलंतच का? ती रडते बघा किती थांबते का बघा ती आता. तुम्ही मारलं का थांबा, मी माझ्या मिस्टरांना बोलवते, माझ्या लोकांना बोलवतो. तुम्ही बोलवा, मी मॅनेजर ना, थोडासा अहंकार पाहिजेच की. हसू नका.
मी ते सगळं बोलतोय, तुमची आणि माझी वार्ता होते, तुम्ही काय ऐकायला तयार नाही.
गमतीचा भाग आहे.
तुम्हाला पाहिजे ना झडप, चला मी गाडी काढते इथून लगेच नर्सरीतनं बोलवतो, तुम्ही माफी मागा, तुम्ही माझ्या मुलाला मारलंच असतं, बोलू शकला असतात का तिला ओरडू शकला असतात, मारायचं ना आम्ही आमच्या मुलाला मारत, तुम्ही मारणारे कोण, असं आपलं संभाषण चालू आहे. काही लोकांना माहीत नाही, ती लोक आवाज ऐकून तिकडे आली. साहजिकच माझी चूक आहे म्हटल्यावर ते सगळेजण चिडले, या पण चिडल्या की तुम्ही कशाला मारला तिला, असं मी काय ऐकेनच, मला कुठलाही राग डोक्यात असेल तो राग कोणातरी काढायचा तो तिच्यावरती काढला. अशा ह्याच्यावरनं जर मी ऐकत नाहीये, तुम्ही पण हे करताय, अजून दुसरा कुठला तरी ग्रुप आला तो पण तुमच्या जॉईन झाला, असे तुम्ही पंधरा वीस लोक झालात आणि मी माझा ठेका घेऊन बसलोय माझी चूक असताना, तर कळत नकळत जर तुम्ही सगळे जर माझ्या अंगावरती आलात तर माझं काय होईल आज मीच विचार केलेला नाही. काय केलं मी या निष्पाप मुलीला काहीही कारण नसताना एक धपाटा दिला. किती धपाटे मिळतील बघा. माझ्या सकट आपल्या सगळ्यांना जीवनात जे सुखदुःखाचे धपाटे मिळतात ना, ते आपण केलेल्या कृतीचं फळ असतं. मला हे सांगायचं, म्हणून काय कृती करतो, काय आपण मागतो याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. तिथूनच ते आपल्या रिटर्न्समध्ये तेच येतं. मी फक्त एक एक्झाम्पल सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी खूप अभिप्रेत असतात की आपल्याला कळत नाही, आपण त्याला एक लेबल लावतो, नाही हो दैवाचं तसं असतं, नाही हो नशिबात तसं असतं, पण तसं नसतं. आपण करतो तसंच घडतं. सद्गुरू म्हणतात ना, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, जीवनाचं भलं करायचं आहे, वाळवंट करायचं तुझ्या हातात आहे. मग खरं सुख हे द्यायचे. जर तुम्हाला कळालं की मी दुःख दिलं तर दुःख परत येणार आहे, तर कुठला मायकाला दुःख द्यायला जाईल, तर कोणाला वाटेल की मी हे करेन. म्हणून खरं सुख हे द्या. काय द्या, कसं द्या, कोणाला द्या ते मी सांगणार नाही, तुम्ही तिथे जाऊन ऐका. नंतरचा विषय मन करायला प्रसन्न. आता कोणी बोलायचं नाही, शांत राहायचं. मी पाठ असं शांत तिथे शांत राहा. तुझं नाव सांग. शाल्मली. तुझं नाव सांग.
शार्दूल.
हा, शार्दूल.
शार्दूल.
तुझं नाव काय? सोहम. तू विचार काका तुमचं नाव काय? राजेश किशोर ओवळे. आता तुझं नाव सांग. शाल्मली. पुढे बाबांचं नाव? बाबांचं नाव काय? तू सांग.
शार्दूल दीपक रासकर.
हा, शार्दूल दीपक रासकर.
रासकर.
तुझी बहीण आहे वाटतं पण. इथून खरी सुरुवात आहे. नाव का पूर्ण सांगायचं? कारण आई वडिलांचं आपल्यासाठी खूप मेहनत आहे, खूप त्यांचे कष्ट आहेत. आता तर पहिले नव्हतं आपल्या काळामध्ये, तुमच्या काळात तुम्ही ते जास्त सिनियर आहात, मी त्याच्यापेक्षा मोठे आहे. तिथं आई वडिलांचं पण नाव जोडतात प्रगती पुस्तकावरती. तर तुम्हाला जास्त माहिती आहे, तुम्ही जेव्हा जात असेल तर कळत असेल जोडलं जातं. त्याच्यामुळे नाव हे पूर्ण सांगितलंच पाहिजे, कोणी असू दे, आपण पण आणि ह्यांनी पण. बरोबर.
हे संस्कार आहेत, ते लहान आहेत खूप अजून, ते काही चूक बरोबर नाही. आता शार्दूल तुला सांग आणि शाल्मली तुला सांग, तुम्हाला काय व्हायची इच्छा आहे? तू कोण होणार? तू कोण होणार?
नाही.
I S. Tu doctor. तुमच्या समोर मी पहिल्यांदाच भेटलो नाही ना, का भेटतोय रोज सकाळ संध्याकाळ, काय गाठभेट होती की काय माझी? क्षणाचाही विलंब न करता त्यांनी त्यांचं उद्दिष्ट करू नका. आता त्यात तुमच्या दोघांनी काही केलं तर बघा, जर तर आहे हा, मी काय इथून सांगून इथून इथून सोडायचं का इथून अंतर्मनात घेऊन जायचं, हे बाबा तुमच्या हातात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बस झालं शाल्मली शार्दूल, खूप दिवस केलं, आता करू नका. आजपासून तुम्ही दोघांनी ही नावं विसरा. मग काय म्हणायचं? ओ डॉक्टर खेळायला चला, ओ डॉक्टर जेवायला बसा, ओ डॉक्टर फिरायला चला. सुजाताई चावी घे घराची, ते तिला चावी तर दे जा, परत जाऊ दे. I S म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट म्हणतोय तेव्हा विचार आहे, ही सोपी गोष्ट नाही. आणि हा विचार त्यांच्या अंतर्मनात जाणार त्यांना सतत ते बिंबवणं गरजेचं आहे. तुम्ही ते बघा, मला सांगितलं होतं तुम्ही इकडे तुम्ही येणार आहात म्हणून, पण काही लोक ऑन the spot येतात. मी ऑन the spot सुरू होतो, ती डोक्याला हात लावतील बाई माझ्या हात ना की तुम्ही विचार कराल की अरे किती बोलतायत हे, सांगतच नाहीत, म्हणजे थांबतच नाहीत. तेव्हाही तुम्हाला कळेल की हे अंतर्मनात किती साठवलं असेल. मी एवढं लहान असताना या संस्थेत आलेलो आहे. हे भाग्यवान तुमच्यापेक्षा की त्यांना कळत न कळत हे विचार करतात, कारण हेच वय असतं घडण्यासाठी. तुमच्या काळात नाही तुम्हाला पोचता आलं, नाही कोणी इथपर्यंत आणलं, पण तुम्ही जर त्यांना इथपर्यंत आणलंय तर ही ना निसर्ग संकेत देत असतो आपल्याला. तुम्ही दोघं येऊ शकला असता, तिथे घरी राहिले असते. असं टाळतो ना आपण, रिटर्न ठिकाणी जातो, घरी असतात आणि आपण दोघं जातो कुठेतरी, किंवा हे तिघं असतात तुम्ही जाता, किंवा तुम्ही तिघं असतात ह्या जातात. पण आज चौघं काय करता येईल? ह्या सगळ्या गोष्टीचं महत्त्व आपण समजलं पाहिजे. निसर्गानं प्रत्येकाला संकेत देत असतो, पण ते संकेत आपल्यासाठी याचा तेच माणूस समजत. आणि असे दोघं माझ्या बाजूला बसले, बरोबर की नाही? ए याचं नाव काय बोलले? सोहम. तू कोण होणार आहेस? तुला काय व्हायचं आहे?
तुला काय व्हायचं? तुला काय बनायचंय? तुला काय बनायचंय?
मोठं झाल्यानंतर काय होणार तू?
मोठं होऊन काय होणार आहेस तू?
Police officer. Police officer.
असू दे, तुम्हाला जे काय करायचं, लहान आहे तो.
Police officer.
हा,
हा.
Police officer.
Police officer झाले, पोलीस पण शोधच घेतात, त्या मोबाईलवरती शोध घेतात.
तिकडं तिकडं आहे.
हा त्याला पण तुम्ही हे सगळे विचार, लहानपणी आताशी खूप हुशार आहे, फक्त हे का देऊ नका, कारण चष्मा लागेल किंवा आणि तो आहे ना, माझं म्हणणं काय असतं माहिती आहे सगळ्याच पालकांनी, ठीक आहे आता ऑनलाईन झालं असतं, ऑनलाईन ते करावं लागतं, आपण कोरोनाच्या कालावधीमध्ये मुलांना दिलं ते, आपल्या काळात असं मोबाईल घेऊन कोणी घास नाही भरवला.
नाही देत आहे, पण ते घरात मोबाईल.
मी कितीतरी आईला बघतो की मोबाईलवरती ते घास भरवतात, त्याचं लक्ष तर लागणारच नाही, त्याच्या अंगालाही लागणार नाही. काय होईल, रडेल, चिडेल, आधा आपट करेल, करेल ना एक दिवस, पण नंतर त्याला कळेल की बाबा मला मिळत नाही, मग काय केले तरी तो शहाणा होईल ना.
नाही नाही, चाणाक्ष कसं आहे, घरात त्यांनी मम्मीनं ह्याला बंद केलाय मोबाईल.
हां
तर आता आता या वस्तुस्थितीचा हा फायदा घेतोय आता.
तेच झालं, म्हणजे ते सांगतो ना की बंद म्हणजे बंदच करायचा.
कारण जी गोष्ट ज्या वयामध्ये पाहिजे तीच गोष्ट दिली पाहिजे ना, जास्त दिली तर आपण त्याचा अतिरेक पण होतो. म्हणून बाकी काही मला म्हणायचं नाही की ते संस्कार फार महत्वाचे असतात. ते संस्कार हेच आहेत की फक्त वापरायचं नाही. पोलीस व्हायचं ना तर धावायला लाग, पळायला लाग, स्पर्धेत भाग घे किंवा एक्सरसाइज आहे ना.
याला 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 ठेवून घेणार आहे मी आता.
त्यामुळे असो, गमतीचा भाग सोडला तर की नाही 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 काय नाही बाबा, असू दे असू दे असू दे. तर मन करे रे प्रसन्नमध्ये ह्या गोष्टी शिकवल्या जातात, अंतर्मन आणि बहिर्मन. आणि तुम्हालाही समजेल त्या दरम्यान की खरंच अरे हे बरोबर ते म्हणते म्हणतात तसं ते होतं. तुम्हाला एक मी उदाहरण देईन, म्हणजे तुम्हाला पटेल. डिझनी वर्ल्ड आपल्या लोकांना एक ऐकून माहिती असेल, जे अमेरिकेमध्ये आहे. आपल्या इकडचं इमेजिका आहे, आपल्या जो आम्ही इमेजिका आहे, तिकडे त्या वेस्टर्नला एस एल वर्ल्ड आहे, एस एल वर्ल्ड बंद झालं. पण तसे ते डिझनी वर्ल्ड आहे. ते पहिली सुरुवात त्यांनी केली आहे फार वर्षापूर्वीची. ते शहर आहे फ्लोरिडा, अमेरिकेतलं शहर आहे. म्हणजे जर गुगलला सर्च केलं की तुम्हाला कळेल. दोन भावांचं आहे, एक वॉल्ट डिझनी, वॉल्ट डिझनी नाव आहे ना, आणि एक रॉय डिझनी. तर त्या दरम्यान त्यांना एवढं यश मिळालं, त्यांनी ठरवलं की आपण दुसरीकडे करूया, म्हणजे आपण ते बांधकाम अजून चांगलं दुसरीकडे बांधूया ना, एक झालं तर आपण अजून दुसरी शाखा ओपन करूया, अनेक लोक करतातच. तर कॅलिफोर्नियामध्ये त्यांनी सुरुवात केली, सिटी आहे ना कॅलिफोर्नियाची. ते करत असताना त्या एका भावाचं निधन झालं, काहीतरी झालं असेल कारण, शेवटी माणसाचं येणं जाणं चाललेलं असतं. एक सगळी जबाबदारी त्या त्यांच्या भावावरती आली, त्यांनी ते केलं, पार पाडलं. आपल्याकडे गेट टुगेदर असतं, ज्याच्यात वाढदिवस ठरवला किती आपल्याशी लोक येतील, कौतुक करतील, है ना. त्याच्यात म्हणजे ओपनिंग सेरेमनीचं गेट टुगेदर होतं. प्रत्येक नातेवाईक एकच वाक्य बोलत होता, अरे रे वॉल्ट असायला पाहिजे होता, बघ ना वॉल्ट नाही, वॉल्टने हे बघितलं नाही, वाईट वाटतं. ह्या त्या येऊन जाऊन ती गाडी त्याच वरती येत होती, वेगवेगळ्या अंदाजे बोलत असते. शेवटी त्यांचे भाऊ गेले, त्यांचं मनोगत व्यक्त केलं. ते जे वाक्य म्हणाले याच्यावर तुम्हाला समजेल की मला या मुलांच्या बाबतीत काय म्हणायचं. त्यांनी असं सांगितलं की हे तुम्हाला दिसते ना सगळं, तुम्हाला काय वाटतं, हे वॉल्टने बघितलं नाही, हे वॉल्टने बघितलं म्हणून ते झालं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट प्रत्येका पहिले चित्रित करावी लागते आणि मग ती सत्यात उतरत असते.
हम्म.
आज या लेवलला इंजिनियर्स शिक्षण घेत आहेत, आज पुढे जॉब करतात. त्यांनी हा विचार केला की पाहिजे की मी त्या ग्रुपचा सीईओ झाला पाहिजे, त्या ग्रुपचा मी मॅनेजिंग डायरेक्टर झालं पाहिजे. का आपण असा विचार करू नये, का त्याच लेवलला काम करावं? आपण विचारच मोठा केला पाहिजे की मग तो विचार तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातो. तो विचार कसा घेऊन जाईल, कारण पुढचाच विषय विचाराचे सामर्थ्य आहे. विचार सगळ्यात महत्वाचा होता. आज त्यांचा एक विचार होता की ते आणायचं आहे आणायचं आहे.
दहाचे पंधरा होतील, पंधराचे अजून वीस होतील, की त्याचे दहा राहतील. शेवटी प्रत्येकाच्या पुण्यावरती पण असतं, बरोबर की नाही? आणि तुम्हाला जाणवलं असेल की ती लोक का नाही येऊ शकले, आज रविवार तर होता पण येऊ शकले असतील, काही ना काही कारण आलं असतील, टाळलं असेल, तर त्यांचं त्यांना माहिती. पण सांगायचा भाग की तो विचार खूप महत्त्वाचा कारणीभूत असतो. आज या मुलाला मी विचारच दिला ना कळत न कळत, तू I S officer हो का, तू डॉक्टर हो का, पोलीस हो, काय जे आहे ते, या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात विचारांच्या बाबतीत. कोरोनामध्ये पण जी लोकं सोडून गेली ती विचारांनी गेली. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं की मी काय टी व्ही उघडून बसलो नव्हतो. ज्याला कोरोना झाला त्यांनी काय केलं, आता माझा झाला, आता माझं काय खरं नाही, इकडचा पण जातोय तिकडचा पण जातोय, राहिलो आता मी, माझा नंबर कधी येणार आता, अशी लोकांची अवस्था झाली. खरं आहे ते, आपल्याला आता थोडंसं हसू येते या सगळ्या गोष्टीचं, पण त्यावेळेला अशी परिस्थिती होती की लोकांना भयभीत झाले होते, काय करायचा हा प्रश्न होता. साधा आजार, टायफॉइडने लोक जात नाहीत, लोक डेंग्यूने जात नाहीत, निमोनिया कोण जात नाही, जातच होतं. त्याचा बाऊ केला गेला सगळ्या गोष्टीचा. ज्या कोरोनामध्ये लोक होती त्या कोरोनाच्या वॉर्डमध्ये मी गेलो आहे. माझ्या आजूबाजूला सगळी कोरोना पेशंट, मीच एकटामध्ये लाईन लागली होती ना, तर ते तपासायला माझ्या स्टाफला सगळ्यांना घेऊन गेलो होतो. त्यात ते दोघं कोरोना पेशंट झाले. आदल्या दिवशी मी जेवलो, त्याच्या हातचं पाणी घेतलं संतोष भाऊ, समजलं, तर मला काय कुठे नाही, कारण मला ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचा विचारच करू शकत नाही. माझी ही थिअरी आहे. ज्या आजाराचं तुम्ही जर चिंतनच केलं नाही तो आजार तुमच्याकडे येणारच कशा. हिंदीमध्ये मराठीमध्ये म्हण आहे, चिंती पराते येई करा. ते काय अशाच थोडी दिलेत काय की वापरायचे पुढे. त्यामुळे फार महत्वाचं आहे चिंतन. सद्गुरू म्हणतात चिंता करू नका, चिंता चितेवरती घेऊन जाईल, चिंतन करा, त्यातून काहीतरी चांगला मार्ग तुम्हाला सापडेल. म्हणून विचारांचा सामना. शेवटचा विषय सांगतो, मग तुम्ही निघा. शेवटचा विषय सुदर्शन चक्र जीवनविधीची प्रार्थना. या मुलांकडनं प्रार्थना म्हणून घ्या. आमचं ऑनलाईन संस्कार केंद्रातील तुम्हाला जॉईन करून देतील, ठाण्याचं कुठलं असेल त्यांना सांगा. का संस्कार केंद्रात पाठवायचं? कारण संस्कार माणसाला घडवतात पण आणि बिघडवतात पण. आणि हेच वयात त्यांना संस्कार मिळू शकतात. याच वयात त्यांना कळेल की आई वडिलांचं महत्त्व काय, शिक्षकांचं महत्त्व काय, आजी आजोबांचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टींचं महत्त्व त्या संस्कारांनी कळेल. प्रार्थना म्हणजे काय, सगळं सार आहे ना, सर्वांसाठी मागितलंय ना, त्या सर्वांमध्ये आपण आलोच की. बॉल भिंतीवरती आपटला तो तिथे राहतो, तो त्याच वेगाने आपल्याकडे परत येतो. समजलं की नाही? तुम्ही विचारांचे व्हायब्रेशन द्याल, त्याच विचारांच्याच माणसं तुमच्याकडे परत येतील. तुम्ही तुमचा जीवन प्रवास घ्या ना. एवढे ऑफिसचे कलिग असतात, एवढी लोक ऑफिसमध्ये काम करतात, एक दोघं दोघं मित्र का असतात, त्यांच्याशी काय विचार जुळतात ना. शाळेमध्ये साठ मुलांचा वर्ग होता, की साठ विद्यार्थी खराब आहेत का, त्यांचे विचार चांगले नाहीत, सगळे चांगले आहेत. पण आपले विचार त्यांचे विचार कुठेतरी एकरूप होतात, त्यांची मैत्री होते ना. असं तर मी हीच प्रार्थना तुम्हाला सगळ्यांचा विचार करायला लावतो. दहीहंडी बघतो ना आपण, तुम्ही लहान लहान मुलं हेल्मेट लावून दहीहंडी फोडतात, बरोबर ना? कोणी शिडी हंडी फोडली आहे का? मी तर नाही बघितली, तुम्ही पण नाही बघितली.
दहीहंडीमध्ये काय असतं की थरावरती पाय देत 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 लोक जातात ना, म्हणजे प्रत्येकाच्या उपयोगात, म्हणजे प्रत्येकाचा आधार घेत घेत जातात. आज मी पण कुठे टायलावून फिरतोय, लोक चांगलं काम करतायत म्हणून माझ्या त्या कामाला किंमत मिळते. की तुम्ही मला जाताना सांगता सर छान आहे छान आहे, पण काम करून करताय हे सगळी लोक करतायत, टीमनी काम चालतंय. तर ही सगळ्यात महत्त्वाची ही कृतज्ञता म्हणतात. प्रार्थना म्हणजे कृतज्ञता आहे, ती तुम्ही व्यक्त केली पाहिजे वेळोवेळी, कोणी कुठल्याही प्रकारची मदत करू. हे सगळी शिकवण तुम्हाला त्या विषयात मिळते. असे दोन दिवस तुमचे एवढे सुंदर जातात. दोन गोष्टी व्यक्त कराल, एकतर मनोमन खंत व्यक्त कराल की मी अगोदर का नाही आलो इथे, का मी एवढी वर्ष लावली, अर्धा तर माझं आयुष्य होता ना, पस्तीस चाळीस म्हणजे अर्धा होतं ना आयुष्यातलं. नंतर दुसरं सुख पण व्यक्त कराल की माझ्या मुलांना मला योग्य वयात मला मिळत आहे द्यायला, कारण ही संपत्ती आहे, चांगली निपजली तर, जर तर आहे ते, आणि जर विपत्ती करायची असेल तर काय आमिषच आमिष आहेत बाहेर. ह्या दोन गोष्टी तुम्हाला इथे आहेत. राहिलं खाणं पिणं जेवण, किती पैसे यायचे काय त्याचे पैसे आहेत ना, तुम्ही वेड्यात पण काढाल हे सगळं ऐकून. फक्त पंधराशे रुपये. आज सकाळी नऊला यायचं, उद्या संध्याकाळी चार वाजता निघायचं. नुसताच माणसाचं राहणं पंधराशे रुपयात होत नाही. तुम्ही खाणं पिणं सोडूनच द्या. आणि कोर्स तर लॉटरीच लागली आहे तुम्हाला, त्यातून तर म्हणणं बघायलाच नको की आपल्याला फ्रीच मिळाल्यासारखं आहे. तरीसुद्धा इथे येणं सोपं नाही.
हो, तेवढं आहे.
मी तुम्हाला लोकांना सगळ्यांना सकाळीच एक वाक्य म्हणतो, तुम्हालाही म्हणतो आता, इथून बाहेर जाणार तुम्ही संध्याकाळी, शांत घरी जाणारच नाही. येणाऱ्या वर्षात, येणाऱ्या महिन्यात मला येऊनच दाखवा. मी म्हणतो तुम्हाला काय म्हणालो, येऊनच दाखवा, दाखवा म्हणजे. मला ना अंतर्मनात जायला जास्त आवडतं. बरोबर सगळेजण बोलतील, तुम्हाला पण वाटेल असं म्हणतात काय, दाखवतच लोकांना येऊन, पण तुमचंच भलं होणार आहे. मी काय माझं भलं करतो का इथे, माझा काय उद्देशच नाही असं. पण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लोक इथे जर आली ना, जसं आज व्हिजिटच्या निमित्ताने आले, तर तुम्हाला त्याचा फायदा आहे. अजून एक गोष्ट करू शकता तुम्ही दोघं किंवा तुम्ही पण, बघा जमलं तर त्यात किती बेनिफिट आहे बघा. तुम्हाला तासावरती अंतर आहे, ह्याचा किंवा ह्यांचा दोघांचा किंवा तुमच्या दोघांचा किंवा ह्यांच्या तुमच्या दोघांचा एखादा वाढदिवस इथे करा, लग्नाचा किंवा जन्मदिवस, एक वाढदिवस इथे करायला काय हरकत नाही. आज तुम्ही जर तुमच्या त्या प्रिमायसेसमध्ये कराल तर नक्कीच तुम्हाला एक पंधरा वीस हजार किंवा पंचवीस पंचवीस हजार रुपये सहज खर्च होणार, समजलं ना त्याच्यामध्ये.
बरोबर. हो.
तर मग वाढदिवस का करायचा, कारण तोच वाढदिवस तुम्ही तिथे केलात, एक चार पाच तासाचा कार्यक्रम, लोक येणार, छान छान म्हणणार, शुभेच्छा देणार, देवाणघेवाण करणार, निघून जाणार. तोच वाढदिवस जर इथे केलात तर काय घडतं बघा. एक तर त्यानिमित्ताने तुम्हाला इथे यायची संधी मिळते, एवढ्याच पैशामध्ये लोकांना दोन दिवस राहायला मिळतं. तुम्ही जर फाईल करत असाल, रिटर्न फाईल करत असाल तर तुम्हाला एटीजीचं एक्झाम्शन पण मिळतं, ते तिथे मिळणार नाही. तो पैसे घेणारा विषय संपणार पण नाही.
हम्म, हम्म. बरं.
बरं, त्यानिमित्ताने इथे जी सगळी लोक आहेत त्यांचे शुभाशीर्वाद तुम्हाला मिळतात की तुम्ही तुमच्या वाढदिवसाला बोलवली नाही, ती आम्ही जमा केलेली आहे, बरोबर. दोन दिवस राहिल्यानंतर जी त्यांनी तुम्ही आणणार ते तुमच्या नतमस्तक होतील की तुम्हाला हे सुचलं कसं इथे आणायचं.
हम्म.
ही संकल्पना कोणी सांगितली तुम्हाला? कळत न कळत तुमच्या माध्यमातून त्या दीडशे लोकांना कळणार की याचा वाढदिवस इथे केला जातो. मग ते लोक नंतर मला विचारणार की असं कसं करतात म्हणून. केलं कोणी? तुम्ही केलं, पण निमित्त सगळ्यांचं आहे. जे तिथे मिळणार नाही ते इथे मिळणार. पंधराशे रुपये दहा जणांचे पंधरा हजार झाले, पण दहा लोक सुखी आहेत त्याचं पंधरा लाखाचं बेनिफिट तुम्हाला देत आहे.
हम्म. अगदी अगदी बरोबर.
पण इथे सुद्धा जर तर जर केलं तर, नाही तर काय, अनेक लोक येतातच आहेत त्यांचं भलं करायला, तर मला काही संधीच असते सगळे लोक. म्हणजे सांगण्याचं कारण का की काहीतरी निमित्त पाहिजे, त्याशिवाय कोण लोक इथे येत नाही. कारण पैसे खर्च तुम्ही करणार आहात, त्यांच्या खिशातनं पैसे नाही जाणार आहेत ना. आज या मुलांचे तुम्ही समजा एक उदाहरण देतो, लाख रुपये पोस्टात ठेवले, पोस्ट सगळ्यात सेफ बँकांपेक्षा, बरोबर ना. पोस्ट जरी डुबलं तरी गव्हर्नमेंटला झक मारत तुम्हाला सगळे पैसे द्यायचे आहेत, बँकेतच असं नसतं, बरोबर ना. दहा वर्षाने त्याचे डबल मिळणार, लाखाचे दोन लाख दहा वर्षात. आजच्या सगळ्या महागाईच्या नुसार दहा वर्षांच्या दोन लाखाला काय किंमत असणार? वीस हजार पंच पंचवीस हजार कमीच, आणि महागाई पुढे होऊन जाणार ना. पण तेच लाख रुपयात तुम्ही सगळ्यांना कोण इथे आणलं, मी उदाहरण देतो, एवढे काय खर्च करायचे असे म्हणत नाही, पण तेवढ्या लोकांचं तुम्ही इथे आणलं तर त्याची कितीतरी पुण्य तुमची उरलं की तुम्ही घेऊन जाणार. कारण पुण्य तर सगळं आहे, पुण्य संपलं की सगळंच संपतं. आज तुम्ही जे बसले तुमच्या पुण्याने बसलेला आहात, मी अजूनपर्यंत पैसे घेतले नाहीत, ते देतील देतील ते भाग वेगळा आहे, कारण त्यांना माहिती ते काही कुठे जाणार नाही, मलाही माहिती कुठे जाणार नाही. अनेक ठिकाणी पहिले पैसे घेतात आणि मग पुढे सोडतात.
हो हो हो.
ते तुम्ही खाऊन मोकळे झाला, तुम्ही जेवण पण करून मोकळे जाणार. मी तर बोलण्याचं कारण का, मला तो भाग नाही आहे पैशाचं देवाणघेवाणीचा, मला म्हणायचं की, की आमची कामाची थिअरी काय, पैसे तर पाहिजेच, तो काय मिळणार अशाला भाग नाही, पण पैशापेक्षा कानकोणकर तुम्ही मला महत्वाचे आहात की आलायत, ऐकताय किंवा तुम्ही अनुभवताय, हे जास्त महत्वाचं असतं. तुम्ही जे अवश्य पाठ करा, काहीतरी एक आदर्श द्याल लोकांना आणि काहीतरी लोकांना इथं आणण्याचा प्रयत्न कराल आणि कळत नकळत तुम्हाला पण पुण्य मिळेल. आताच तुम्ही बोलात ना इतरांना आनंद देण्यातच खरं आहे, मग तुम्हाला सांगतो ना ती गोष्ट तुम्ही करू शकता आणि तुमची जर ती थिअरी आहे तर मग काय आहे.
हो.
मी ते घर बसल्या पैसे आपलं पुण्य कमवतोय, घर बसल्या लोक घर बसल्या पैसे कसे कमवायचे पेपरात बघतात, दहा दरमहा दहा हजार कमवा, दरमहा पंधरा हजार कमवा, येतं ना पेपरात ॲड. असा हा सगळा आमचा दोन दिवसाचा कोर्स आहे. पंधराशे रुपये डोनेशन आहे, सगळं ऑनलाईन भरायचं. ऑनलाईन ते तुम्ही आलात तुम्हाला कसं माहिती ते आहेच माहिती आहे. आणि मग आपण मस्तपैकी कार्यक्रम करू. Thank you.
धन्यवाद सर.
नाही डॉक्टर, इथे बाबा डॉक्टर बोलायला सुरुवात केली.